नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे मिशन सक्षम या उपक्रमाचा सुरुवात करण्यात येत आहे. कम्युनिटी पोलिसिंग अंतर्गत घेण्यात येणारा हा मिशन सक्षम चा उद्देश जे बेरोजगार किंवा अल्प कौशल्य असलेले तरुण आहे त्यांची स्किल डेव्हलपमेंट व्हावा, त्यांचे कौशल्यात वाढ व्हावा, त्याच्यासाठी पंचेचाळीस दिवसाचा निशुल्क प्रशिक्षण प्रथम एज्युकेशन फाउंडेशन हा नामवंत एक संस्था आहे, त्यांचे मार्फतीने त्यांचे कोलॅबोरेशनने हा प्रशिक्षण महाराष्ट्रातील वेगवेगळे ठिकाणी देण्यात येईल. ही पूर्ण प्रशिक्षण पंचेचाळीस दिवसाची निशुल्क आणि रेसिडेन्शियल राहील. यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रॅक्टिकल ट्रेनिंग वेगवेगळे फील्ड्समध्ये ज्या ज्या फील्डची इंटरेस्टेड कॅन्डिडेट्सनी त्यांनी निवडली आहे त्या फील्डमध्ये त्यांच्या कौशल्य प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. आणि सर्व प्रशिक्षणचे नंतर एक असेसमेंट, त्यानंतर त्यांना सर्टिफिकेट, त्याचबरोबर कॅम्पस प्लेसमेंटची जी संधी आहे ती उपलब्ध आहे. मला सर्व नंदुरबार जिल्ह्याचे युवांना आवाहन करायचे आहे, ज्यांना या स्किलिंगची रिक्वायरमेंट आहे, आपण नक्की आपल्या कौशल्यामध्ये वाढ करण्यासाठी आणि एक सर्टिफाईड ट्रेनिंग ऑर्गनायझेशन कडून स्किल डेव्हलपमेंटची ट्रेनिंग घेऊन आपण आपली जे करिअर ऑपॉर्च्युनिटीज आहे, आपली जे एम्प्लॉयबिलिटी आहे त्याच्यामध्ये नक्की वाढ करू शकता. तर ज्यांना याची गरज आहे आणि जे इंटरेस्टेड आहे त्यांनी नक्की या उपक्रमात सहभागी व्हावा आणि सक्षम व्हावा, हाच हा मिशन सक्षमचा उद्देश आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.